शुभ कार्य माळगी गणपती आली देव फोटो इ पूजे माझे परंपरा प्रमाणे इली नम्द नाटक मुद्दा आई तुळजाभवानी या मािकाणी पूजन होत आहेत सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सर्व फौजी सुद्धा उपस्थित राहायचं आहे फौजी असतील सर्व फौजी या ठिकाणी उपस्थित राहायचं मंचावरती सर्वांनी या ठिकाणी येऊन या प्रतिमेचे पूजन करायचं आहे आताच मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन झालेलं आहे हां गुरु सत्कार आदर नंतर नम कणबस् सरपंच चंद्रकांत दुलंगे माजी सरपंच सिद्धाराजी थोरा साहेब तसे नारायण नायकोडे माधुली पुजारी कुर् सावकर विनंती तो स्टेज मरि सह स्वागत कणबस् ग्रामस्थ वती ಅದರಂತೆ ನಾರಾಯಣ್ ನಾಯ್ಕೋಡೆ ಅವ್ರದು ಸತ್ಕಾರ ಸಿದ್ದಾರಾಮ್ ಸಾಗರವ್ರು ಮಾಡ್ಬೇಕೀವಿ ವಿನಂತಿ ಅದ ಪೇಟಾ ಹಾರ ಮತ್ತು ಸಿರಿಪಾಳು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀವಿ ವಿನಂತಿ ಅದರ ನಂತರ ಉಪ ಸರ್ಪಂಚ್ ಹನುಮಂತ ನಾಯ್ಕೋಡೆ ಅದರ ನಂತರ ಅವಿನಾಶ್ ಪಾಟೀಲ್ ಬೋರು ಬೋರಳು ಗ್ರಾಮಸ್ಥದ ಅವಿನಾಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕು ವಿನಂತಿ ಅದ ಅದರ ನಂತರ ಮುಕ್ತ ಅಧ್ಯಕ್ಷ ತುಕಾರಾಮ್ ಸೈದೆ ಅದರ ನಂತರ ನಮ್ಮದು ಮಿತ್ರ ಮಾಳಪ್ಪ ಹನುಮಂತ ಪಾತಾಳೆ ಇವ್ರದ್ದು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಅದರ ನಂತರ ಮರಗಣ್ಣ ನಾಯ್ಕೋಡೆ ಅದರ ನಂತ ಮರಗಣ್ಣ ನಾಯ್ಕೋಡೆ ಅದರ ನಂತರ ಸಗರ ಸಗರ ಗೌಂಡಿ ಸಮಾಜ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಆದಂಥವರು ಪಾಂಡುರಂಗ ಚಂದ್ರಪಾಟ್ಲಿ ಕಾಕ ಇವ್ರದ್ದು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಇವರಂತ ಅದರ ನಂತರ ನಮ್ಮದು ಕಣ್ಬಸ್ದು ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಆದಂಥವ್ರು ಸಿದ್ದಾರಾಮ್ ನಾರಾಯಣ್ ಥೋರಾತ್ ಅವರು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು ವಿನಂಥದ ಸಿದ್ದಾರಾಮ್ ನಾರಾಯಣ್ ಥೋರಾತ್ ಈ ನಮ್ಮ ಕಣ್ಬಸ ಗ್ರಾಮದ ಶಿರವಳ ಗ್ರಾಮದ ಕೂಡಲೆ ಸಾಹುಕರದ್ದು ಆಗಮನ ಆಗ್ಯದ ಅವರು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು ವಿನಂತಿ ಅದ ಸಗರಗೌಂಡಿ ಸಮಾಜ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ಪಾಂಡುರಂಗ ರಾಮಕೃಷ್ಣ ಚಂದ್ರ ಪಾಂಟ್ಲೆ ಎಂಚ ಯಾವ ಠಿಕಾಣಿ ಸತ್ಕಾರ आहेत ತಜಾನಂತರ ಸೋಮನಿಂಗ सिद्धाराम सोमनिंग पुजारी त्यांचाही या ठिकाणी सत्कार करायचा आहेत तसेच आहेरवाडीचे सुपुत्र दयानंद हल्ले हल्लेसावकर त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहेत तसेच गंगाधर निजप्पा पुजारी त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहेत तसेच क साईडक इले गाडी हचिरी तू प्लीज निगी विनंती मातेव साईडकेन गाडी हचिरी एलो तगिरी ऐके हे अलीला गणसूर कुणू कुत्र नोडतीतर आ कोळी मणी म्हणून यांचं गाडी अचिरता म्हणाला ते विनंती आता कोळी मणी बली यांचं गाडी अच्छिर तेही बेकू आदर नंतर प्रभुलिंग चिट्टे सावकार त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत सिद्धाराम सोमलिंग पुजारी त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत तसेच कलप्पा चंद्रशेखर बिंदगे तसेच आपल्या शिरवळगावचे कुंडे सावकार हो नागनाथ नागनाथ शिरवळगावचे कुळ्य सावकरांचं या ठिकाणी हार आणि श्रीफळ देऊन त्यांचाही या ठिकाणी सत्कार करायचा आहे तसेच राजशेखर चिडशेट्टी त्यांचाही या ठिकाणी सत्कार करावा असं विनंती करतो त्याच्यानंतर सिद्धाराम कदम त्यांचाही या ठिकाणी सत्कार करावा असं मी महेश नायकवाड यांना विनंती करतो सिद्धाराम कदम इली यला ग्रामस्थ यला ना मान्यवरलू सत्कार दयानंद हल्ले सावकार आयुर्विद्रासबाग आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार झालेला आहेत मी शिरवळ गावचे उद्योगपती कुंड सावकार यांचाही या ठिकाणी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो मी श्रीशैल चिट्टे सावकर विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा सावकार मुधभरी तसेच बसवराज पुंडली खनिभिंगे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत सिद्धाराम सागरे त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहेत तसेच अप्पाशा आपाशा धनशेटी त्यांचा या ठिकाणी सत्कार झालेले आहेत सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत थोड्याच वेळामध्ये हा कार्यक्रम संपणार आहे आपण शांत रीतीनं बसून आपण या ठिकाणी सहकार्य करायचं आहे सत्कार या माडबेकेचा पांढरं नाटक खर्च बिरतात खून खर्च इरतात ಅದಕ್ಕಾಗಿ ಸತ್ಕಾರ ಭಾಳ ಮಹತ್ವ ಇರ್ತದೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇದು ಸ್ಟೇಜ್ ಖರ್ಚು ಎಲ್ಲ ಖರ್ಚು ಹೊಡೆದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಸ್ಟೇಜ್ ಪೂಜೆ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಈ ಅಹೇರ್ವಡಿ ಊರದು ಸುಪುತ್ರ ಆದಂತವರು ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗ್ತಾರ ದಯಾನಂದ್ ಹಳ್ಳಿ ಸಾವ್ಕಾರ್ ಮತ್ತು ಶಿರೋಳ ಗ್ರಾಮದ ಪತಿ ಆದಂಥವರು ಕಾಶಿನಾಥ್ ಕೂಡ್ಲೆ ಸಾವ್ಕಾರ್ ಅವ್ರು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು ಸ್ಟೇಜ್ ಪೂಜೆನ ಮಾಡಬೇಕು ಅದರಂತೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಪಂಚ್ ಉಪ ಸರ್ಪಂಚ್ ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಬರೀಬೇಕು ವಿನಂತಿ ಎಲ್ಲ ಮಂಚದು ಎಲ್ಲಾ ಮಂಚದು येण मी या मान्यवरांना विनंती करतो आपण या ठिकाणी कापण्यासाठी उभे राहायचं आहेत स्टेज पूजन करण्यासाठी गावचे सुपुत्र द्राष्ट बागायत सत्कार कार्यक्रम आणि स्टेज पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम होत आहे ಸರ್ವಾಂಚೂಬ್ ಕೌತುಕರ್ತವ ಈ ನಮ್ಮ ನಾಟಕ ಸಲುವಾಗಿ ಈ ದೇವ್ರದವ್ರು ಸ್ಟೇಜ್ ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ನಿಮ್ ಮುಂದೆಲ್ಲ ಮಾಡಿರ್ತಾರ ನೋಡ್ರಿ ಎರಡ್ ಚೆಂದ ಅವ್ರು ಸ್ಟೇಜ್ ತಯಾರು ಮಾಡಿರ್ತಾರ ಮಾಡಿರ ಲೈಟ್ ಎಲ್ಲ ಮತ್ತು ಸ್ಪೀಕರ್ ಸೆಟ್ ಎಲ್ಲಾ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಅವ್ರದ್ದು ಸುದ್ದಕ ನಮ್ಮ ಕಣಬಸ್ ಗ್ರಾಮಸ್ಥ ವತಿಯಿಂದ खूप खूप धन्यवाद त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करायचा आहे मी त्यांनी वरती यायचं आहे जेऊरचे जे मंडपवाले आहेत स्पीकर शेट त्या सर्वांनी वरती यायचं आहे त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे या ठिकाणी कापूर स्टेज स्टेज पूजन होत आहेत आहेरवडी गावचे सुपुत्र दयानंद हल्ले सावकार आणि शि शिरवळगावचे उद्योगपती काशीनाथ सावकार यांच्या हस्ते या ठिकाणी स्टेज पूजन होत आहेत आधार ते परसप्पा मुष्के परसप्पा धोंडप्पा मुश्के त्यांनी इथे स्टेजवरती यायचं आहे परसप्पा धोंडप्पा मुश्के स्टेजवरती यायचं आहे त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहेत खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी स्टेज पूज स्टेज पूजन होत आहेत फित कापून या ठिकाणी दयानंद हल्ले सावकार यांच्या हस्ते स्टेज पोषण झालेले आहेत पित कापून आई उदे सदानंदी उदे, उदे।, उदे, उदे, उदे या ठिकाणी बनचिंद नायकोडे ಅಲ್ಲಿ ಸೈಡ್ಕ ಅಲ್ಲಿ ಪಟ್ಟಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಕೂತಿರ್ತಾರೆ ತಾವು ಏನೋ ಬರ್ಸೌದು ರೊಕ್ಕ ತಮ್ಮ ಸೈಡ್ಕಲ್ಲಿ ಎರಡು ಎರಡು ಮಂದಿ ಕೂತಾರೆ ಅವ್ರ ಅಲ್ಲಿ ಬರೆಸಬೇಕು ವಿನಂತಿ ಅದೀತ್ಕಾರ ನಾಟಕ ಬರೆದವ್ರು ಬನ್ಸಿತ್ ಗಣಪತಿ ನಾಯ್ಕೊಡಿ ಆದ ನಂತರ ದೇವಿ ಮಂಡಳ ಅಧ್ಯಕ್ಷ ಆದಂಥವ್ರು ರಮೇಶ್ ಹಣಮಂತ ನಾಯ್ಕೊಡಿ ಆದ ನಂತರ ದೇವಿ ಮಂಡಳ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಆದಂಥವರು ಶಿವಾಜಿ ಪ್ರಭುಲಿ ಗೌಂಡಿ ಮತ್ತು ಭಾಗೇಶ್ ರಾಜಶೇಖರ್ ತಾವು ತಾವೆಲ್ಲರೂ ಬೇಗನೆ सचिन किरणाळे इवरेल स्टेज बरे विनंते प्रभुलिंग नायकोडे फौजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अजून जे काही आपले फौजी खाली बस बसले असतील त्यांनी मंचावरती यायचं आणि आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे मुंग्याळ गायक मुंग्याळ गायक मग हिमाळ गायकू केला रात्री बळत हाडतीर्तर अद्यादू सुद्धा केले सत्कार मा ಸಾಗರ ಜೋಡಮುಟ್ಟೆ ಇವರು ನೋಡ್ರಿ ದೇವಿ ಬಳಿ ಒಂಬತ್ತು ದಿವಸ ರಾತ್ರಿ ಹಗಲ ದೇವಿದು ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಅವ್ರದು ಈ ನಮ್ಮ ಕಣಬಸ್ ಗ್ರಾಮಸ್ಥ ವತಿಯಿಂದ ಸತ್ಕಾರ ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು ಸ್ವತಃ ಶಿಖರ್ಸಬೇಕ ವಿನಂತಿ ಅದ ಬಿಂದಿಗೆ ಅಲ್ಲಿ ನಂತರ ಮಲ್ಲಿನಾಥ್ ಬಿಂದ್ಗೆ ಇವರಾದರೂ ಕೂಡ ಅಷ್ಟೇ ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಅವ್ರದ್ದು ಎರಡು ಮಂದಿದು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕ ವಿನಂತಿ नवीन माध्यमिक विद्यालय कर्णध yes. आदरगुरु महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती महाराष्ट्र राज्य शाळा गणित अध्यापनाचे सचिव आहेत आणि ते माझे सहकारी प्रभुलिंग नागेंद्र कलशेटी त्या दोघांचा या ठिकाणी सत्कार होणार आहेत मी श्रीसैल नायकोड यांना विनंती करतो की या ठिकाणी शिवसेना बिरादर सरांचं या ठिकाणी सत्कार करावा तसेच माझे सहकारी माझे जोडीदार बर्भली नागेंद्र कशेट्टी त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहेत ई परमपूज औषध गोळी महाराजर बंदरतार अरदु कणबस ग्रामस्थ वतीनं सहर तव आदरू कुड इले स्टेज बरबेक्री रि सत्कार शुकारस बघत विनंती गोळी महाराज तरबत विनंती आता या ठिकाणी शोषण सरांचं आणि प्रभुलिंग कलशेट्टी यांचा सत्कार झालेले आहेत मी आऊचे गोळी महाराज त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवरती येऊन सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना कळकळीची विनंती करतो अऊचे गोळी महाराज या ठिकाणी लवकरात लवकर यायचं आहे थोड्याच वेळामध्ये या देवी या नाटकाला शुभारंभ होणार आहे ಅದರಂತೆ ಈ ನಮಗೆ ಮಾನ್ಯವರ ಇಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ ನಾರಾಯಣ್ ನಾಯ್ಕೋಡೆ ಪಾಶೆ ರೂಪಾಯಿ ಕಲ್ಲಪ್ಪ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಬಿಂದಿಗೆ ಪಾಶೆ ರೂಪಾಯಿ ಬಸವರಾಜ್ ಬಿಂದಿಗೆ ಹಝಾರ್ ರೂಪಾಯಿ ಗುರಪ್ಪ ಬಾಪು ಮಾಂಗ್ ಏಕಶೆ ಏಕ್ ರೂಪಾಯಿ ಶ್ರೀಶೈಲ್ ಕೋಳಿ ಪಾಚೆ ರೂಪಾಯಿ ಗಂಗಾಧರ ಕೋಳಿ ಏಕ್ ಹಝಾರ್ ಏಕ್ ರೂಪಾಯಿ ಅಪ್ಪಶ ಡಾಂಗೆ ಏಕ್ ರೂಪಾಯಿ ಪ್ರಭುಲಿಂಗ ಸಿದ್ಧನಾಥ್ ಚಿಟ್ಟೆ ಪಾಶೆ ರೂಪಾಯಿ रवी पुजारी दोनशे रुपये दोंडप्पा धनशेटी दोनशे रुपये शिवपुत्र धनशेटी दोनशे रुपये सिद्धाराम प्रभू कदम दोनशे एक रुपये शिवानंद नावी दोनशे रुपये सिद्धाराम सोमनिंग पुजारी पाचशे एक रुपये गंगाधर निजप्पा पुजारी पाचशे रुपये मी सर्वांचं या कमिटीच्या वतीनं सर आभार मानतो या ठिकाणी शिलसिद्ध पुजारी यांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत आऊज गोळी महाराज रू स्टेजवर मत सत्कार सत्कार बघा तिळी निम विनंती ಬೇಗನೆ ತಾವು ಇಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ನಿಮ್ಮದು ಪಾದ ಹಸ್ತ ನಮ್ಮ ಸ್ಟೇಜ್ ಮ್ಯಾಗೆ ಬರೀಬೇಕು ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ವಿನಂತಿ ಅದ ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮ್ಮದು ಆಶೀರ್ವಾದ ಬಹಳ ದೊಡ್ಡದಿರ್ತದೆ ಮಹಾರಾಜರ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮ್ಮ ಚರಣಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಶವನ್ನು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ ತಾವು ಬೇಗನೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಸತ್ಕಾರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅವಜದು ಗುರಿ ಮಹಾರಾಜರದು ಪಾದ ಸ್ಪರ್ಶ ಈ ಸ್ಟೇಜ್ ಮ ಆಗಿರ್ತದೆ ಅವ್ರದ್ದು ಆದರೂ ಕೂಡ ಈ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಅವ್ರದ್ದು ಸತ್ಕಾರ ಆಗುತ್ತಾ ಇದೆ ಸರಿಸಲ್ ನಾಯ್ಕೊಡೆ ಮತ್ತು ಮಹೇಶ್ ನಾಯ್ಕೊಡೆ ಇವರ ರಸ್ತೆಯಿಂದ ಅವರು ಸತ್ಕಾರ ಆಗುತ್ತಾ ಇದೆ ಬಹಳ ಧನ್ಯ ಧನ್ಯವಾಳು ಗುರುಗಳೇ